हे बघा, सर या ना लवकर लाईव्ह.
बरं बरं ठीक. चालेल चालेल, ठीक आहे.
बघा दोन लगेच आले. चला जय महाराष्ट्र मित्रांनो, गुड इव्हनिंग. लग्नाला आलो होतो त्याच्यामुळं व्हिडिओ काय आपला टाकला गेला नाही आज, पण बरेच जण कॉल मॅसेज आले लावूया तरी गाडीमध्ये, तरी बघूया लावूया. चला कोण कोण आले ती पटकन कमेंट करा, जास्त वेळ नसणार, नेटवर्क गेला तर व्हिडिओ स्टॉप होईल. सर या ना लवकर लाईव्ह. ओके आलोय आलोय आलोय. चला टी जी हृदय हॅलो हॅलो. चला good evening. Sai Shinde hi, draw with Sam hello, artist Pooja hi sir. Okay hi बाळा, कसे आहे सगळे? Kunal said hi. Okay hi. Prerna world hi sir, my name is Prajakta Wawade आणि Bhausaheb. Okay okay okay, आठवीला जाणार, काय अडचण नाही बाळा. हा okay. Sangeeta Shinde, Shinde company hi, कशी आहे ती? दीक्षा पाटील हाय, तुमचा मेसेज मला मिळाला होता का लाईव्ह कधी येणार आहे, भेटला मेसेज पोहोचला. चला लाईक करा व्हिडिओला पटापट, डबल टॅप करा, लाईक करा पटापट करा. आणि नेटवर्क गेला तर पुन्हा एकदा सांगतोय का मी व्हिडिओ बंद होऊ शकतो आपला.
बोल ना. बोल.
व्हॉइस येतोय का एकदा कळवा बरं मला, आवाज चांगला येतोय का आपला?
निघलोय आता इथून.
आवाज चांगला येतोय का कळवा.
हम्म, निघलोय आम्ही इथून. निघलोय, संध्याकाळी निफाडचं लग्न आहे मला. निफाडचं लग्न करून येणार आहे फेब्रुवारी.
चला आवाज येतोय का क्लिअर मला कमेंट करा. Hi sir, okay artist Pooja hi, Bharat okay hi बाळा, हाय, येस येतोय ओके.
आलोय आलोय.
बरं Mayur zero one creator okay, आज टायमिंग वरती आले का मयूर? ओके हाय. बरं बरं चला काय हालचाल आहे? लग्नाला गेलो होतो इकडे, होते ना काही कोणतरी राहुरीचे, राहुरीचे तुमच्या इकडे आलोय मित्रांनो आज. सर लाईक के साथ सबस्क्राईब सो मच. हो सर येतोय, ओके ओके काय अडचण नाही हा, ओके डन. सर गाडी बाहेरचा नजारा दाखवा. बरं दाखवतो मी थोड्या वेळा, अजून मंडळीला येऊ द्या, कारण ते नाराज होतील नंतर त्यांना नाही दाखवलं तर. हा येतीलच पाच एक मिनिटामध्ये बरेच येतील आता. Okay hi, I am Pooja. Okay hi Pooja, झालं काय हालचाल आहे? पुस्तकं वगैरे घेतले का नवीन विकत? नवीन जुने घेतले का पुस्तकं? आवाज येतो आहे, ओके व्हेरी गुड. चला पुस्तकं विकत घेतले का तुम्ही तुमच्या जुने मित्रांकडून, आजूबाला बाजूवाला त्यांच्याकडून पुस्तकं घेतले का? चला कमेंट करा, चला कमेंट करा fast. Okay Sai Shinde hi, okay okay बरं. मित्रांनो बघा, कालच मी सांगणार होतो, काल जरा हो घेतली पुस्तकं कधीच. Okay very good. नाही घेतले सर पुस्तक, ओके घेऊन टाका ना, नवीन घ्यायच्या भानगडीत पडू नका, नवीनला जास्त पैसा इन्व्हेस्ट करू नका मित्रांनो. जे तुमचे मित्र असतील, म्हणजे तुमचे सिनियर लोक असतील किंवा आजूबाजूला कुठं असतील ना तुमचे नातेवाईक वगैरे तुमच्या अगोदरच्या स्टँडर्डचे, त्यांच्याकडूनच पुस्तकं घ्या, उगाच जास्त पैसे वेस्ट करू नका. ओके फक्त वया घ्या चांगला.
हा सर, वह्या आता घेतल्या. ओके, गाईड घेणार.
धामणगाव.
ओके ओके, गाईडची काय गरज नाही बाळा, जास्ती गाईडची गरज नाहीये.
तालुका धामणगाव.
ठीक आहे ना, जास्त काय गाईडची गरज नाही तुम्हाला. ओके, जास्त गाईडच्या मागे पडू नका तुम्ही.
कुठे? पटोळावाडी.
Okay okay okay. Now I want to tell you, आपला जो सेटअप आहे नवीन मित्रांनो, सेटअप आहे, सेटअपचा पूर्ण जो बिल आहे, पूर्ण बिल पास झालाय. अ, पूर्ण पैसे मी पाठवून दिले ते. आता लवकरच आपला डिजिटल बोर्ड येणार आहे आणि लवकरच आपला आता लेक्चर चालू होणार आहे.
मोठं लागते आता.
ओके. हो सर, मी दहावीचे पुस्तक घेतले आहे आणि अभ्यास सुरू पण केला आहे.
लग्न लागलंय तुम्ही येतो तुम्ही तुम्ही थोड्या वेळाने
ओके, व्हेरी गुड, एक्सलेंट. हा, कीप गोईंग. अशा प्रकारेच थोडं स्टार्टिंग करून द्या अभ्यास वगैरे तुमचा, काय अडचण नाही. ठीक आहे, अभ्यास चालू करून द्या. अभ्यास म्हणजे तुम्ही थोडक्यात पुस्तकं नजरेखाली ठेवा, फक्त थोडंसं बघून घ्या का काय आहे काय नाही, किती अभ्यासक्रम आहे, कोणकोणते चॅप्टर आहे. सर कधी क्लास घेणार आहे? ओके, I think या महिन्या अ, या महिन्याच्या एंडिंगला किंवा अ, जूनच्या फर्स्ट वीकमध्ये आपला लेक्चर चालू होऊन जातील.
इकडे न नगरला आहे. लग्नाला आलो होतो
ठीक आहे, काही अडचण नाहीये. ओके ओके, बरं, काय हालचाल अजून बाकीच्यांची?
काय म्हणलं? हॅलो.
चला, गरम लय होतं गाडीत आहे तरी पण. हा, बरं,
अं, उद्या परवा होणार आहे. आज कमी झालं.
ओके.
मग सोमवारी किंवा मंगळवारी मग बसतो.
अ, आठवीची स्कॉलरशिप घेणार आहे का? हा, आठवीचे स्कॉलरशिप पण घ्या.
पडदा आहे ना, पुढं करा, म्हणजे ऊन पडणार पडला का मग गरम होत आहे, आता नाही होणार.
हा हा हा,
ओके.
काय का?
आता दिसते. ओके. हा, आठवीचे स्कॉलरशिप. हा, बरं.
काम कमी होईल ना, मी सोमवारी बोललोय मग झालं तर मग
सर क्लासचा टायमिंग काय ठेवणार आहे? क्लासचा टायमिंग आपण तुमची शाळा मॉर्निंगची आहे का? मॉर्निंगची आहे का? मला ते कळवा एकदा, मॉर्निंगची आहे का आफ्टरनूनची? सर मी सर मी तर कधीच अभ्यास चालू सुरू केला आहे. अ, मध्ये मध्ये maths to very good. Hi sir, तुम्ही अ, काय करताय? गाडीमध्ये बाळा, आता घरी चाललोय मी. सर तुमची फॅमिली आहे का गाडीत? फॅमिली नाही आहे, मित्रमंडळी आहे आपली. अ, मित्रांसोबत असतो जास्त करून, मी फॅमिली सोबत फिरत नाही. फॅमिलीचा लय वैताग येतो मला सोबत नाही. मॅक्झिमम फिफ्टी स्टुडंट तर I should be try दे. ठीक आहे, मी प्रयत्न करेल एकदा.
नाही पाऊस आपल्याकडे पाऊस
माझी शाळा साडेबारा ते सहा वाजेपर्यंत असते. ओके ओके, काय अडचण नाही, मॉर्निंग नाही.
जमिनी भरपूर पाणी पाणी
ओके. भावना शिंदे सेवन फाय काय सेवन फाय सात ते पाच काय नक्की मला एकदा कळवा.
जमिनी एकदम भारी आहे.
भावना शिंदे, परत मेसेज टाईप करा. सर माझी दुपारची शाळा असते अकरा ते पाच. ओके, माझी पण शाळा माझी पण दुपारची. ओके सर, तुमचे नाव काय आहे? आर्टिस्ट. ओके, बरं सर, क्लासचा टायमिंग रात्री सात ते नऊ ठेवा. अ, चालेल ना, आपण अ, प्रयत्न करूया. नववीच्या विद्यार्थ्यांना वेगळा टाइम सेट करावा लागेल, नववीच्यांना वेगळा टाइम सेट करावा लागेल, आठवीचे सगळे टाइम वेगळा सेट करावा लागेल. एकदा विचार करून घेतो मी, लिस्ट बनवतो एक दिवस मी निवांत आणि मग तुम्हाला कळवतो मी. हा, काय काय नाही. कदाचित मला आमची पण शाळा अकराला असते, तर सकाळी एखाद तास झाला तर बरं होईल, आठ ते नऊ पर्यंत तरी. बघूया काय होतंय ते.
चला मयूर क्रेट, काय हाल चालली आहे? ओके ओके, ट्राय करतो मी. हा, ट्राय करतो. Okay okay. दीक्षा पाटील, दुपारची शाळा असते. ओके चालेल. मग सकाळची सकाळी क्लासला जातात का मग? का सकाळची एकदा कमेंट करा, सकाळ घरीच असतात का? सर टेन ते नाईन केव्हा? एट ते नाईन का? बरं ठीक, मी चेक करतो या मोबाईलमध्ये एकदा काय हाल, कसा दिसतो व्हिडिओ आपला. सर तुमचा आवाज येत नाही. बरं आता येतोय का आवाज? बघा बरं, गाडीमध्ये जरा नेटवर्कच कमी जास्त त्यामुळं नेटवर्क येतंय जातंय. सर तुम्हाला नेटवर्क नाही का? नाही आहे, नेटवर्कच नाहीये, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम आहे. इकडनं रेंजच गेली डायरेक्ट.
कोणतं कार्ड आहे?
हा, याच्यात एअरटेल आहे आणि याच्यात जिओ आहे.
नेट एअरटेलला प्रॉब्लेम होतो.
हा, ओके संगीता, हो हो ओके चला, हो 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 बरं आता येतोय का आवाज?
जिओला कुठंच प्रॉब्लेम नाही आता.
चला सतरा जण वापस आले ते नवीन. अं, चला सर तुमचे नेटवर्क आहे हा थोडासा कमजोर है इधर ना, नेटवर्क जरा आउटसाइडला ना आपल्या.
आपलं जास्तच बरं आहे.
सर अभ्यासक्रम बदलला आहे का? नाही, काम करा, मी थोड्या वेळात वापस रिजॉईन करतो आपण तेव्हा. काम करा, मी थोड्या वेळात वापस रिजॉईन करतो आपण तेव्हा बोलूया, थोडं बोलूया, थोडासा वेट करा आणि सॉरी ठीक आहे, आपण थोड्या वेळानं असा वेट करा आणि सॉरी ठीक आहे, आपण थोड्या वेळानं वापस री.